माझे नाव पूनम सुभाष बर्गे, इयत्ता 9वी. आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भाषण प्रस्तुत करत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडावर नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडावर नाथ भवानी गाते, काळजात आमच्या रक्त महान वीरांचे वाहते, काळजात रक्त आमच्या महान वीरांचे वाहते. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंची मदत, असे असावे मावळ्यांचे वर्णन. हीच छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. 150 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. 150 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अवघ्या 50 वर्षामध्ये जे किल्ले बांधले त्यांची एकूण लांबी ही 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो, तर हे काय आहे? अरे, अभिमानच नव्हे तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असे वाटते की छत्रपती शिवाजी महाराज या नावावर संशोधन करायला हवे, कारण हे नाव बोलतात शरीरात अंगावर शहारे उभे राहतात, शरीरात ऊर्जा निर्माण होते. जर कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ मरेपर्यंत राज्याच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. जर सूर्यनारायण आज उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर सूर्यनारायण आज उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरोखरच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू राजे बांध कर पगडी जब शिवाजी महाराज तैयार होते, हे हिंदू राजे बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठा के तलवार जब घोड़े पे सवार होते, उठा के तलवार जब घोड़े पे सवार होते, झुक जाते अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. धन्यवाद.